Audio Jungle.
नमस्कार. काल कोपरखैरणे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हेमलता कमलाकर तांडेल चोपन्न वर्षाच्या महिलेचे वाशी टू बोनकवडे इथे जात असताना त्यांच्या हातातील पर्स आणि काय पैसे हे कुठेतरी पडून गहाळ झाले होते. तर त्यांनी काल तक्रार दिल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे डी बीचे अधिकारी ए पी I Mhala व त्यांची टीम यांनी सदरच्या पर्सचे शोध घेतला असता सदरच्या पर्समध्ये सात तोळे सोन्याचं त्यांचं गंठन व पंधराशे रुपयाची कॅश होती. सी सी टी व्ही footage पाहिले असता काही लहान मुलं त्या पर्सबरोबर खेळत असताना त्या फुटेजमध्ये दिसलं, परंतु त्या फुटेज व्यतिरिक्त दुसरी कुठलीच माहिती मिळत नव्हती. मग आज दिवसभर त्यांनी जर तपास घेतला, त्याची लिंक शोधत गेली तर सदरची पर्स ही एका व्यक्तीच्या घरात मिळून आली. त्या पर्समध्ये सात तोळेचं गंठन व पैशाची कॅश होती. आज ती कॅश आम्ही हस्तगत केली आणि सदरचे गंठन, सात तोळ्याचं सोन्याचं गंठन व पैसे असे माननीय joint C P sir Shri Sanjay Ainpure साहेब यांच्या हस्ते तांडेल ह्या महिलेला परत केलेला आहे. तरी सदरच्या बाबतीत मी आपण सर्वांना आव्हान करतो, अशी काय चोरीस गेली असेल, गहाळ झाला असेल तर ताबडतोब पोलिसांना कंप्लेंट द्या. आम्ही ताबडतोब त्या गोष्टीचा शोध घेऊन आम्ही तुम्हाला परत द्यायची नक्कीच व्यवस्था करू. आणखी दुसऱ्या कुठल्या घटना असतील तर तुम्ही एकशे बारावर कॉल करा. एन डी पी एसच्या काय घटना असतील तर ते अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकशे बारा एकशे बारावर कॉल करा, जेणेकरून पोलीस त्या ठिकाणी जातील, गांजा ड्रग घेणाऱ्या व्यक्तींना ताब्यात घेतील, विकणाऱ्या लोकांच्यावर नक्कीच केस करतील. धन्यवाद.
Audio Jungle.